एक अपघात झाला होता विद्यार्थ्यांचा आणि त्याच्याच नंतर आज अर्धापूर बायपासला एक एम एच अडतीस व्ही एक्क्याण्णव एकवीस या गाडीनं एक अर्धापूर तालुक्यातील पांगरी येथील मोटरसायकलला धडक दिली. आपण पाहूया त्या मोटरसायकलचा क्रमांक. आपण पाहू शकता की आज ही अर्धापूर तालुक्यातली दुसरी घटना आहे, ज्या अगोदरच्या घटनेमध्ये बरेच विद्यार्थी आणि वाहन चालक हा अपघात झाला आहे. जवळपास माझ्याकडे माहिती आली त्या माहिती पद्धतीनं अपघातामध्ये जवळपास तिघ जण गंभीर जखमी आहेत. आपण पाहू शकता ही पांगरी येथील जाधव यांची ही गाडी आहे. आपल्यासोबत जाधव कुटुंबातले एक दोन व्यक्ती सुद्धा आहेत, आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया. हा अपघात कशा पद्धतीने झाला आणि किती मार लागले आहे?
माझ्या काका तिकडून येऊ लागले, तिकडून येताच्या नंतर त्या गाडीने स्पीड न रोखता माझ्या काकाला डायरेक्टली ठोकलेलं आहे. या याच म्हणजे जे आपल्या रस्त्याचं हे आहे ते सुरळीत करावं असं मला मला विनंती आहे. कारण मोठाले मोठाले वाहनं येत आहेत, इकडे जाता येणार आणि येता येणार, त्याच्यामुळे सर्व शासनाला माझी विनंती आहे की त्या शासनानं विनंती करावं आणि त्या रोडची हे करावी, पूर्तता करावी अशी माझी विनंती आहे.
नाही सर, तुम्ही आज बघू शकता की आज जे ह्या शासनानं काहीतरी बघायचं असतं, हे बघा तुम्ही लाईव्ह बघू शकता हा रोड कसा आहे, तर डिवायडर कसे टाकलेले आहेत, त्याचं कारण काय? एवढी सुद्धा जाग येत नाही तुम्हाला. की माझं म्हणणं हे आहे की तुम्हाला की जोपर्यंत एक दोन माणूस जात नाही, जोपर्यंत एक दोन माणूस जात नाही तोपर्यंत तुम्ही जागे होणार नाहीत का? हे माझं म्हणणं आहे सर, बाकी विषय काही नाही. आज बघा, आज आमच्या गावातला माणूस एक सामान्य नागरिक साध्या रस्त्याने येत होता, शिकवला, आज तसं काही राहिलं नाही. जर काही झालं असतं तर याला कोण हा जिम्मेदार? हे माझं म्हणणं आहे की जोपर्यंत जो दोन तीन माणसं जाणार नाहीत तोपर्यंत हे शासन असंच राहणार आहे थंड.
आपण जाणून घेतलं की जोपर्यंत एखाद्या कुटुंबातली व्यक्ती जाणार नाही की तोपर्यंत शासनाला ही जाग येणार नाही का, असं नागरिकांचं म्हणणं आहे. खरंच खरोखरच आहे की आज वाहनधारकांना कुठल्याही प्रकारचे बंधन राहिलेलं नाहीये. भरधाव वाहन चालवत आहे, ज्यामुळे आज सकाळी एक अपघात झाला, आजही अपघात झालेला आहे. याच्या अगोदर या आठ ते दहा दिवसातली ही तिसरी ते चौथी घटना आहे. अशाच घटना होत राहिल्या तर बरेच जण बऱ्याच जणांचे संसार उद्ध्वस्त जाशील जातील असं त्यांचं म्हणणं आहे. आणि आपण पाहू शकता की ह्या ठिकाणी हे जे बायपास झालेलं आहे, या बायपास वरती हा जो मुख्य चौक रस्ता आहे, महात्मा फुले चौक अर्धापूर या ठिकाणी आपण पाहू शकता की भरधाव वाहनं हे येत आहेत. या या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं गतिरोधक नाहीये, कुठल्याही प्रकारचं काही वाहतूक वाहतुकीला स्पीड नसण्याचे कुठल्याही स्पीड ब्रेकर नाहीयेत. आपण अशा पद्धतीमध्ये या ठिकाणी अपघात होण्याचे चान्सेस सर्वात जास्त आहेत. आणि मी पुन्हा पुन्हा माझ्या माध्यमातून विनंती करतो की जे अपघात होत आहे त्या अपघात काम चालू आहे, काम संथ गतीनं चालू आहे. हे जर दोन्ही रस्ते जर समजा व्यवस्थित सुरळीतरित्या काम झालं असतं तर आज हा अपघात झाला नसता असं मला वाटतंय. आणि आपण पाहू शकता की एक रस्ता हा बंद पडलेला आहे आणि ह्या अगोदरही बऱ्याच संघटनेनं बऱ्याच सामाजिक कार्यकर्त्यांनी, पत्रकार बांधवांनी एवढेच नव्हे तर नगरपंचायत अर्धापूरनं सुद्धा या ठिकाणी विनंती अर्ज केलेले आहेत, परंतु अद्याप कुठल्याही प्रकारचं काम हे प्रगतीपथावर नसून अधोगतीवर आहे, ज्यामुळं हे अपघात होत आहेत. मी Bhagyashesh वार्तासह Anand शिंगारे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माणूस इकडून यायला इथं उभं टाकायला की गाडी इकडून इकडे डायरेक्ट येते.